अखेर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या मागणीला यश आले असून परिवहन महामंडळाच्या वतीने तुमसर आगार परिसरात रखडलेल्या बांधकामाला सुरुवात करण्यात आली आहे. तुमसर आगार परिसरात मागील 6 महिन्यांपासून परिसरातील बांधकाम रखडलेले होते. त्यामुळे प्रवाशांना मोठा त्रास सहन करावा लागत होता. परिवहन महामंडळ विभागाने आणि जिल्हा प्रशासनाने तातडीने दखल घेऊन MIDCच्या संबंधित कंत्राटदारांना फटकारले. तसेच 6 महिन्यांपासून प्रवाशांना गैरसोय होणाऱ्या आगार परिसरात रखडलेले बांधकाम ताबडतोब सुरू करण्याचे निर्देश दिले. याबाबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने वेळोवेळी पाठपुरावा करण्यात आला. याचीच दखल परिवहन महामंडळाने घेऊन संबंधित ठेकेदाराला बांधकामासाठी निर्देश दिले. त्यानुसार दिनांक 2 मार्चपासून तुमसर आगार परिसरात बांधकामास सुरुवात करण्यात आल्याने येथील शालेय विद्यार्थी आणि प्रवाशांना मोठा दिलासा मिळाला आहे. याकरिता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे विभाग प्रमुख अमित मेश्राम यांनी दिनांक 3 मार्च रोजी दुपारी 3 वाजता दरम्यान संबंधित विभागाचे आभार मानले आहे.
मी शिवसेना विभाग प्रमुख अमित मेश्राम, तुमसर. तुमसर आगार भंडारा जिल्ह्यामध्ये नंबर 2चा हा एक आगार आहे आणि इथं मोठ्या पद्धतीने प्रवाशांची येवाजावी असते. तसेच विद्यार्थी, शालेय विद्यार्थीसुद्धा इथं येतात. आता सध्या परीक्षा बोर्डाचे सुरू आहेत आणि आता नुकतीच गायमुख यात्रा झाली. या संदर्भात आम्ही आगार प्रमुख नरेश भोगे यांना पत्र व्यवहार केला की तुम्ही इथं डांबर खोदून सिमेंटीकरणाचे काम मागील दिवाळीपासून सुरू केलेले आहे, परंतु तो काम अद्याप पूर्ण झालेलं नाही. आता 6 महिने होत आलेले आहे. तर या संदर्भात आम्ही एक आठवड्यापूर्वी निवेदन देऊन त्यांच्या निदर्शनास आणून दिलं प्रशासना शासनाच्या की खोदकाममुळे प्रवाशांना व विद्यार्थ्यांना इथं अपघात होतात आणि यांना ज्यांनाच त्रास होत आहे, बसण्याची सुविधा नाही आहे, तर ते तसे झाडाच्या खाली बसून उभे राहून असं बसावं लागत आहे. तर ते कुठेतरी हे गैरसोय आहे. तर या संदर्भात आम्ही पत्रव्यवहार करून शासनाच्या निदर्शनास आणून दिला. त्यांनी ST महामंडळाने दखल घेतली, परिवहन महामंडळाने, आणि त्यांनी कामाला सुरुवात केली. यासाठी मी ST महामंडळ व शासनाच्या प्रशासनाचे इथे या ठिकाणी आभार मानतोय.